मुंबई आणि उपनगरात सकाळपासून रिमझिम पावसाला सुरुवात झालेली आहे. इकडे वसई विरारमध्ये देखील सकाळी 8 वाजल्यापासून रिमझिम पावसाला सुरुवात झाली आहे. मागील 2 दिवसांपासून उकाड्यापासून वसई विरारकर हैराण होते, परंतु या पावसामुळे थोडासा वातावरणामध्ये गारवा आलेला आहे. तिकडे वसईच्या पश्चिम पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात सुकेळी असतील, केळी असतील, भाजीपाला असेल, त्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेलं आहे. तर सकाळपासूनच पश्चिम रेल्वेची जी लोकल वाहतूक आहे 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत होती. त्यामुळे मुंबईला कामावर जाणाऱ्या चाकरमान्यांचे मोठ्या प्रमाणावर हाल झाले होते. असाच पाऊसभर दिवसभर पडत राहिला तर कामावरून परतणाऱ्या नागरिकांना देखील मोठ्या प्रमाणावर त्रास सहन करावा लागणार आहे. मागील आठवड्यात देखील अशाच प्रकारे जोराचा पाऊस पडला होता. वसई विरारच्या काही भागामध्ये पाणी साठण्याच्या तुरळक घटना पाहायला मिळाल्या होत्या, परंतु असा रिमझिम पाऊस पडत असल्यामुळे सध्या तरी कुठेही पाणी साठलेलं नाही, परंतु हवेमध्ये मोठ्या प्रमाणात गारवा पाहायला मिळतोय.